पत्नीचे अफेअर, विश्वासघात, खून आणि एक खळबळजनक सत्य. ठिकाण पुणे, दिनांक पाच जुलै दोन हजार पंचवीस. शहराच्या गजबजलेल्या भागात असलेल्या एका शांत वस्तीत घडलेली ही घटना संपूर्ण महाराष्ट्राला हादरवून गेली. एक सुखी कुटुंब, एक प्रेमळ नवरा आणि एक समजूतदार पत्नी. पण जेव्हा सत्य बाहेर आलं तेव्हा ते इतकं भयावह आणि धक्कादायक होतं की विश्वास ठेवणं कठीण झालं. घटना कशी उघडकीस आली? दोन जुलैच्या रात्री अकरा वाजता वानवडी पोलीस स्टेशनला एका महिलेने फोन करून माहिती दिली की तिचा नवरा संजय देशमुख, वय अडतीस, हा घरात बेशुद्ध अवस्थेत आढळून आला आहे. पोलीस घटनास्थळी पोहोचले आणि पाहतात तर संजयचा मृत्यू झालेला आहे. प्रथमदर्शनी मृत्यूचा कारण नैसर्गिक वाटत होता, पण काही बाबी संशयास्पद होत्या. विशेषतः घरातील सीसीटीव्ही फुटेज नष्ट केलं गेलं होतं आणि मृतदेहाजवळ कोणतीही औषधं किंवा हार्ट अटॅकचे लक्षणं नव्हती. तपास सुरू झाला. संजयचे मित्र आणि शेजारी त्याला खूप प्रेमळ आणि सुसंस्कृत व्यक्ती म्हणून ओळखत होते. त्याचे आणि त्याच्या पत्नी सुरेखा, वय पस्तीस, यांचे लग्नाला दहा वर्षे झाली होती. त्यांच्या एकत्रित जीवनात काही मोठे वाद होते असं कुणालाही वाटलं नव्हतं. पण पोलिसांनी चौकशीची दिशा बदलली जेव्हा संजयच्या मोबाईलमध्ये एक अर्धवट मेसेज आढळून आला. जर मी काही घडलो तर माझ्या मृत्यूला ती जबाबदार असेल. हा मेसेज कुणाला पाठवायचा होता हे समजणं कठीण होतं, पण यात ती असा उल्लेख होता आणि तपासाचा रोख सुरेखाकडे वळला. अफेअरचा पर्दाफाश. तपास अधिक खोलात गेल्यावर पोलिसांनी सुरेखाचा मोबाईल तपासला. त्यात अनेक डिलीट केलेले मेसेजेस, परंतु रिकव्हर केलेले चॅट लॉग्स सापडले. ती एका तरुणाशी, विनय साळुंखे, वय एकोणतीस, सतत संपर्कात होती. दोघांमध्ये प्रेमसंबंध होते आणि काही महिन्यांपासून ते संजयपासून दूर जाण्याच्या योजना आखत होते. विशेष म्हणजे चॅटमध्ये असंही आढळून आलं की संजयच्या मृत्यूच्या आधीच्या रात्री दोघं भेटले होते. या मेसेजमुळे पोलिसांना संशय बळावला की ही गोष्ट फक्त अफेअरपुरती मर्यादित नव्हती, हे एक खून असण्याची शक्यता होती. मॉडस ऑपरेंडी खून की अपघात? फॉरेन्सिक अहवालाने स्पष्ट केलं की संजयच्या शरीरात एक विशिष्ट प्रकारचं स्लो पॉयजन आढळलं, डिजिटॉक्सिन, जे हृदयावर परिणाम करतं. हे औषध फार क्वचित उपलब्ध होतं आणि सामान्य माणसाला त्याची माहिती असणं शक्य नव्हतं. पोलिसांनी अधिक तपास केल्यावर लक्षात आलं की विनय मेडिकल रिप्रेझेंटेटिव्ह आहे आणि त्याच्याकडे या औषधाची माहिती होती. एका मेडिकल स्टोअरवर त्याचं नाव रजिस्टर करण्यात आलं होतं, जिथून हे औषध मिळालं होतं. हे पुरेसं होतं त्याच्या अटकेसाठी. सत्याची कबुली. अखेर पोलिसांच्या दबावाखाली सुरेखा आणि विनयने कबुली दिली. संजयला बाजूला करण्याचा निर्णय त्यांनी दोघांनी मिळून घेतला होता. सुरेखा संजयच्या जीवनशैलीला कंटाळली होती आणि विनयबरोबर नवीन आयुष्य सुरू करू इच्छित होती. एक जुलैच्या रात्री सुरेखाने संजयच्या आवडीच्या जेवणात पॉयजन मिसळलं. काही तासांनी त्याच्या छातीत दुखणं सुरू झालं, पण त्याला त्वरित मदत मिळालेली नाही. दुसऱ्या दिवशी सकाळी त्याचा मृत्यू झाला. संजयला नेहमी त्रास होणाऱ्या ॲसिडिटीच्या नावाखाली ती औषधं देत होती आणि शेवटी ती औषधच त्याच्या मृत्यूचं कारण ठरली.
कायदेशीर कारवाई. पोलिसांनी दोघांवर I P C कलम तीनशे दोन खून कलम लावून अटक केली.